या लाईव्ह ला सर्वजण. काय करतात सर्वजण? नमस्कार, कोण आहे? दीक्षा नलवाडे. बोला दीक्षा ताई, कुठून आहात तुम्ही? काय करताय? झालं का जेवण? झालं का जेवण सर्वांचं? बोला सर्वांनी, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
झालं का जेवण? हो, माझं झालं. तुमचं झालं का ताई जेवण? अजून काय करताय? मस्त बनवता व्हिडिओ, बघते मी, सबस्क्राईब केला आहे. धन्यवाद ताई. तुम्ही कुठून आहात? कुठून आहात ताई तुम्ही? ठाणे, मुंबई. अच्छा, ओके ओके. बर बर. अजून काय म्हणता मग? खूप सर्दी खोकला लागलाय. हवामान जरा बरं नाही ना, त्याच्यामुळे. काय काम करता तुम्ही? मी सोलापूरची आहे. म्हणजे माझं सासर आहे. माझं गावाचं नाव तांबोळे आहे आणि माझं माहेर मुंबई आहे. मी सध्या तर गावाकडे राहते.
जैसा कि एटीसी ने कहा था कि विजिबिलिटी छह किलोमीटर है, पर पायलट्स को उतने दूर तक दिखाई नहीं दे रहा था।
हम्म.
अब यहाँ पर उस दिन उस समय का वेदर रिपोर्ट निकाला गया। इस वेदर रिपोर्ट ने एक और चौंका देने वाला खुलासा किया। रिपोर्ट के अनुसार मौसम हर कुछ मिनटों में बदल रही थी। ऐसे में एटीसी को करेज
हम्म, हाय. अजून
हुआ नहीं। फ्लाइट वन वन थ्री पंद्रह हजार फीट के एल्टीट्यूड पर आ रही थी। तभी उन्होंने कोहरे का सामना किया। एटीसी से पूछने के बाद ये पता चला कि विजिबिलिटी छह किलोमीटर तक है, लेकिन गलत थी।
हम्म,
दरअसल एटीसी ने पंद्रह मिनट पहले का रिपोर्ट बता दिया। जब प्लेन पंद्रह हजार फीट से भी नीचे आने लगा, तब पायलट को लगने लगा किलोमीटर की विजिबिलिटी उन्हें दिखाई नहीं दे रही।
हेअरस्टाईल तिकी.
यहाँ पर फिर से छह बज के पच्चीस मिनट में कंटेक्ट किया गया।
हम्म, ओके.
अब एटीसी ने पुराना रिपोर्ट बता दिया।
अजून कोण आहेत?
छह बजकर
सर्वांनी कमेंट करा, कोण कुठून आहात सर्वांनी सांगा.
देखा जा सकता था, लेकिन छह बज के पच्चीस मिनट में विजिबिलिटी छह किलोमीटर से घटकर तीन किलोमीटर हो गई। इस तरह से परेशान पायलट और भी परेशान होते गए। अब जैसे जैसे प्लेन नीचे आता गया, पायलट ये उम्मीद कर रहे थे कि विजिबिलिटी बढ़ेगी, पर बढ़ने के बजाय और भी कम होने लगी।
ओपन.
तीन किलोमीटर से गिरकर दो किलोमीटर से भी कम हो गई। यहाँ पर ऐसा हो चुका था मानो पायलट की आंखें बंद कर दी गई हो और कह दिया गया हो कि आप सिर्फ कॉकपिट और उसके आसपास की चीजों को ही देख सकते हैं।
अजून कोण आहेत?
बाहर का नजारा जैसे अदृश्य हो चुका था। अब इस मुसीबत से प्लेन को कोई बाहर निकाल सकता था तो वो था I L S, यानी कि इंस्ट्रूमेंट लैंडिंग सिस्टम। ये बेसिकली जीरो विजिबिलिटी में भी प्लेन को सही सलामत लैंड करा सकता है। हालांकि जीरो विजिबिलिटी कभी होती नहीं है। खैर, आगे की कहानी समझने के लिए हमें थोड़ी बहुत I L S की जानकारी होनी चाहिए।
हेअरस्टाईल फाय मिनिट्स ठीक है. कोण? जी नहीं,
तो I L S को आसान भाषा में समझे तो इसके दो मेन कंपोनेंट्स होते हैं, लोकलाइजर और ग्लाइड स्लोप।
मुझे पसंद नहीं.
देखा जाए तो इन्हीं दो सिस्टम की जरूरत पड़ती है प्लेन को लैंड कराने के लिए। दरअसल होता यूं है कि जैसे ही प्लेन एयरपोर्ट के नजदीक आता है, एयरपोर्ट डिटेक्ट कर लेता है।
ओ, अजून कोण आहे?
इसके बाद I L S का जो लोकलाइजर होता है वो प्लेन को हॉरिजॉन्टल गाइडेंस प्रोवाइड करने लगता है। मतलब कि अगर प्लेन रनवे से थोड़ा बाएं या दाएं जा रहा है तो ये लोकलाइजर पायलट को ये बता देगा कि आप रनवे की सीध पे नहीं है। अगर यहाँ पर ऑटो पायलट।
सब लोग अच्छे अच्छे कमेंट करो.
कि प्लेन की ऊंचाई अधिक है, थोड़ा कम कर
सर्वांनी छान अशी कमेंट करा ताईला तुमच्या.
बता देगा कि प्लेन बहुत नीचे है, थोड़ा ऊपर और इस तरह से प्लेन
नमस्कार तेजस्विनी. अर्चना दादा. हाय अर्चना ताई, झालं का जेवण तुमचं?
पर लैंड कर सकता है, चाहे पायलट को कुछ दिखाई दे रहा हो या नहीं।
नाही.
तो इस तरह से I L S का लोकलाइजर
हो, झाले माझे जेवण. तुमचे झाले का? अजून काय म्हणताय मग?
वन वन थ्री के पास ए टी सी के द्वारा दी गई गलत मौसम की
धन्यवाद ताई.
अब रनवे ना दिखाई
अजून काय मग, तुमचं झालं का जेवण?
एंटीना की मदद से रनवे की ओर चले गए। उन्हें पता
रात्र झाली तर नाही.
प्लेन को वीडियो कर इसके बाद हम ऑटो पायलट की मदद से।
बोला अजून. सर्वांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही बोलत नाही लय माझ्याशी. बोला आशू दादा, अंशू अंशू दादा बोला, काय करताय? हॅलो नितेश हसलेकर. हाय नितेश दादा, बोला. हॅलो, काय करताय? झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही?
कई सारी गलतियां की गई। एटीसी पुराना वेदर रिपोर्ट पायलट को बता रहे थे। एटीसी ने कभी भी प्लेन को रोकने की कोशिश नहीं किया कि विजिबिलिटी कम है तो यहाँ पर लैंड मत करो। एयरपोर्ट में ग्लाइड स्लोप का ना होना, ये भी प्लेन क्रैश का एक बहुत बड़ा कारण है। पायलट की गलतियों की बात करें तो उन्हें शुरू से ही ये अंदाजा था कि मौसम खराब है।
हॅलो नितेश दादा, पुण्याचे का? बरोबर. बोल ना मनीषा. हा बोला अंशू दादा, बोला, काय म्हणता?
अपनी आंखों पर भी भरोसा करना चाहिए था। अगर वो देख
झालं का जेवण तुमचं? पण सध्या लंडनला असतो. ओके, तुम्ही लंडनमधून आहात का? बरोबर, खूप लांबचे आहात. आम्ही खूप लांबचे नाही, आम्ही इथलेच आहोत.
को देखते हुए सही डिसीजन नहीं लिया।
आम्ही आमच्या इंडियनमधले आहोत.
वापस प्लेन के पावर को बढ़ाकर वापस से टेक कर सकते थे, लेकिन
पण सध्या
उन्होंने
अजून काय म्हणता तुम्ही?
अनुसार लैंडिंग के दौरान प्लेन अगर पाँच सौ फीट की एल्टीट्यूड के
नितेश दादा,
फिर भी उसे
मी पण महाराष्ट्राचाच आहे. हो का? बरं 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 बरं. कामाविषयी गेलात का तुम्ही? जॉब होत असेल तुमचा किंवा शिक्षणासाठी?
पायलट ने कभी भी
मी अजून मी अकोलावरून बोलल आहे. बरं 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 बरं. ओके अंशू दादा, मी अकोला बोलत आहे. हो हो अंशू दादा, जॉब आहे. हो, वाटलंच होतं नितेश दादा मला तुमचा जॉब असेल. मी म्हणलंच होतं की तुम्हाला तुमचा जॉब आहे म्हणजे ते. ओके, अजून काय मग? अरविंद विलोक, अरविंद दादा हाय. बोला, काय करताय? व्यवस्थित आहात ना तुम्ही? तुमचं काम बंद होत नाही का? <laughs> काम करत करत बोलते. बोला तुम्ही. काय म्हणतायत सर्व फॅमिली? दादूस झोपलाव काय? झोपलाव? नेट असेल तर मला जोडा. हम्म? माझं गाव तांबोळे आहे दादा, सोलापूर.
तुमचं गाव. अरे जेवण करा, काम खतम करा आणि बाकीचं. हो हो, जेवण झालं आहे दादा. जेवण करूनच काम करतच म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावं. तुमचं झालं का? अरे खूप जण लाईव्हला आहे, सर्वांनी लाईक तर करा. लाईक करा, सबस्क्राईब करा पहिला. मी दुपारी पाहिलं तर तुमचं काम सुरूच होतं आणि आता पण हे पालक काम सुरूच आहेत. हो, काम आहे चालू. काम करावं लागतं. हम्म. लंडनमध्ये बर्फ पडतोय, बरोबर बरोबर. खूप छान वाटत असेल ना थोडंसं काम. अंशू दादा म्हणताय थोडासा काम बंद कर आणि थोडं झोपा, आराम करा की. हो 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 हो, करायचं करायचं. लंडनमध्ये बर्फ पडतोय, बरोबर बरोबर. थंडी भरपूर असेल मग. इथं बर्फ न पडून बर्फ पडल्यासारखी थंडी. ओके, सर्वांना चालतंय, सर्वांना बाय. जाता जाता सर्वांनी लाईक करा, चॅनलला नवीन असणारे सबस्क्राईब करा. बाय, गुड नाईट. खूप रात्र झाली आहे. बाय सर्वांना, दोन्ही दोन्ही हाताने बाय. Sweet dream.
Temperature तक भी पहुंच जाता है, जबकि समुद्र की।